हे पहा, आपण नववीवर आधारित काही गणित बघतोय, खूप महत्वाची गणित आहे तिथे की पुढील बिंदू कोणत्या चरणात आहे ते ओळखायचे, कोणत्या चरणात कुठला बिंदू आहे ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तर ते लक्षात ठेवताना बघा इथं वजा तीन दोन कुठलं चरण, त्याच्यासाठी एक गोष्ट लक्षात घ्यायची, जर दोघे दो, दोन्ही अधिक असतील निर्देशक तर पहिले चरण, वजा अधिक असेल तर दुसरे चरण, वजा वजा असेल तर तिसरे चरण आणि अधिक वजा असेल तर चौथे चरण, बरोबर ना. म्हणजे दोन्ही निर्देशक धन असेल तर पहिले, दोन्ही ऋण असेल तर तिसरे चरण, ऋण आणि धन असेल तर दुसरे चरण. म्हणजे पहिला वजा असला एक्सचा निर्देशक वजा आणि वायचा अधिक असेल तर दुसरे चरण, आणि एक्सचा अधिक आणि वायचा वजा असेल तर चौथे चरण. आता इथे वजा आणि अधिक आहे, वजा अधिक कुठल्या चरणात असतो, दुसऱ्या चरणात, म्हणून इथे लिहायचं दुसरे चरण. त्याच्यानंतर वजा वजा दोन्ही निर्देशक वजा वजा तिसरे चरण, मग इथं येणार आपलं तिसरं चरण. त्याच्यानंतर इथं काहीच नाहीये, म्हणजे अधिक अधिक आहे, दोन्हीकडे अधिक अधिक म्हणजे पहिले चरण. ओके, आता इथं शून्य दिलाय, जर एक निर्देशक शून्य असेल तर तो बिंदू एकतर एक्स अक्षावर असेल किंवा वाय अक्षावर असणार आहे. आता निर्देशक शून्य व्यतिरिक्त दुसरा कोणाचा निर्देशक दिलाय, वायचा दिलाय, म्हणजे वाय अक्षावरती. आलं का लक्षात? जर एक्स निर्देशक जर शून्य असेल तर तो बिंदू वाय अक्षावर असणार आणि वाय निर्देशक शून्य असेल तर एक्स अक्षावर असणार आहे. आता इथे बघा, इथे झिरो आणि दहा किंवा समजा असा असेल पॉइंट दहा आणि झिरो, इथे एक्स निर्देशक दहा आहे आणि वाय निर्देशक शून्य, म्हणजे आला कुठल्या ह्याच्यात, एक्स अक्षावरती आला. आता इथं अधिक आणि वजा, अधिक आणि वजा असेल तर कुठलं चरण झालं, चौथं चरण. ठीक आहे, या यानंतर पुढचा, ज्यांचे दोन्ही निर्देशक धन असतील, दोन्ही धन आहे, दोन्ही अधिक अधिक आहे, म्हणजे कुठलं चरण झालं, दोन्ही निर्देशक धन असतील असा बिंदू कोणत्या चरणात असेल. दोन्ही धन आहेत म्हणजे दोन्ही अधिक आहेत, कुठल्या चरणात झालं, पहिले चरण. आलं का लक्षात? सोपा प्रश्न आहे. किंवा असं विचारलं दोन्ही निर्देशक ऋण असतील तर बिंदू कुठल्या चरणात असेल, तर तिसऱ्या चरणात. जर एक्स निर्देशक ऋण आणि वाय निर्देशक धन असेल तर कुठल्या चरणात असेल, दुसऱ्या चरणात. अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता हा प्रश्न बघा, वाय अक्षाला समांतर आहे एखादी रेषा, समजा हा आडवा जो आहे तो एक्स अक्ष आणि उभा जो आहे वाय अक्ष, हा वाय अक्ष आहे आणि हा एक्स अक्ष आहे. ठीक आहे, प्रश्न आता समजून घ्यायचा आहे. वाय अक्षाला समांतर, वाय अक्ष त्याला समांतर आहे, समांतर म्हणजे उभी रेषा इकडे असेल आणि इकडे असेल, कुठेतरी असणार आहे. आता ती वाय अक्षाला समांतर आहे आणि त्या अक्षाच्या डावीकडे, उजवीकडे म्हणजे तिकडे आणि डावीकडे म्हणजे इकडे, डावीकडे किती, सात एकक अंतरावरती, सात एकक म्हणजे इथं वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा सात पर्यंत सात एकक अंतरावर असणारी जी रेषा आहे, तर या रेषेचे समीकरण काय, एक्स आहे, एक्स अक्षावरचा त्या बिंदूतून जाते, वजा सात आहे, एक्स बरोबर वजा सात, मग या रेषेचे समीकरण किती, एक्स बरोबर वजा सात हे झालं त्या रेषेचे समीकरण. कळालं? आता एक्स अक्षाला समांतर म्हणजे आडवी रेषा असेल, ओके, एक तर वर असेल किंवा खाली असेल, आणि त्या अक्षाच्या खाली पाच एकक वरती, खाली पाच, खाली पाच म्हणजे वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार आणि वजा पाच मधून जाणारी रेषा. काय झालं याचं समीकरण? एक्स बरोबर वाय बरोबर वजा पाच, वाय बरोबर वजा पाच. वर जर असेल पाच एकक तर वाय बरोबर अधिक पाच आला असतं. ठीक आहे. आता एक्स बरोबर तीन ही रेषा कोणत्या अक्षाला समांतर आहे? एक्स बरोबर तीन आहे म्हणजे कुठल्या अक्षाला समांतर असणार? वाय बरोबर, वाय ला, कारण तीन इथं असणार. एक्स बरोबर तीन तर वाय अक्षाला समांतर, वाय बरोबर तीन लिहिलं असतं तर एक्स अक्षाला समांतर असते. इथं याचं वाय अक्षाला समांतर असेल. इथं वाय बरोबर वजा तीन कुठल्या अक्षाला समांतर असणार आहे? एक्स अक्षाला समांतर असणार आहे. त्यानंतर एक्स अक्षाचे समीकरण, हा प्रश्न खूप सोपा आहे. वाय बरोबर शून्य, वाय अक्षाचे समीकरण एक्स बरोबर शून्य आणि आरंभ बिंदूचे निर्देशक शून्य शून्य. हे सगळे जनरल नॉलेज मागे झालेले सगळे प्रश्न आहेत. तर अशा प्रकारे हे निर्देशक भूमितीवरती किंवा आलेखावरती आधारित प्रश्न आहेत. यानंतर पुढचे प्रश्न बघा त्रिकोणमितीवरती आधारित आहे. त्याच्यात आहे sine P cos P tan Q काढायचं. आता साइनचं सूत्र काय असतं? थिटा कोना समोरची बाजू भागिले कर्ण, हे सूत्र माहिती आहे. कॉस म्हणजे काय? लगतची बाजू भागिले कर्ण, आणि टॅन म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू. प्रश्न समजून घ्यायचा, कन्फ्युज नाही व्हायचं. आता साइन पी, पी कुठे इथं? आता इथं कर्ण कोण आहे? हा पी क्यू आहे, इथं पी आहे. साइन पी समोरची बाजू, समोरची बाजू काय? क्यू आर आहे, भागिले कर्ण काय? पी क्यू आहे. समोरची बाजू क्यू आर भागिले कर्ण पी क्यू. त्याचप्रमाणे कॉस पी म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण, लगतची बाजू काय? पी आर भागिले कर्ण काय? पी क्यू. लगतची बाजू पी आर भागिले कर्ण पी क्यू. टॅन क्यू म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू. आता टॅन क्यू विचारताय, इथं क्यू, पी साठी समोरची बाजू क्यू आर आहे, पण क्यू साठी काय आहे? समोरची बाजू पी आर भागिले लगतची बाजू काय? क्यू आर किंवा आर क्यू. समजलं? हे एखाद एक दोन मार्काला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता इथं काय करायचंय? दोन साइन तीस कॉस शून्य तीन साइन नव्वद यांच्या किमती काढायच्या. आता दोन गुणिले साइन तीस ची किंमत किती येते? एक छेद दोन. ती सारणी जी आहे त्रिकोणमितीची, नववीवर आधारित प्रश्न आहे, खूप सोपा आहे. या प्रकारचा येऊ शकतो दोन गुणांसाठी. आधी कॉस शून्यची किंमत किती? कॉस शून्यची किंमत किती? एक येते, बरोबर का? एक अधिक तीन गुणिले साइन नव्वद ची किंमत किती येते? शून्य येते. काय एक येते रे? साइन नव्वद ची किंमत एक येते, सॉरी साइन नव्वद ची किंमत पण एक येते. कॉस शून्यची किंमत एक आणि साइन नव्वद ची किंमत सुद्धा एक येते. आता दोन दोन गेला, मग काय झालं? एक अधिक एक अधिक तीन एक तीन, एक आणि एक दोन आणि तीन किती झाले? पाच. तर अशा प्रकारे काही देतील, दोन टॅन पंचेचाळीस अधिक तीन टॅन तीस वगैरे अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचा प्रश्न तुम्हाला जर दिला तर ती जी त्रिकोणमितीची जी सारणी आहे ती सारणी समजून घेऊन त्याच्यामधून आपल्याला उत्तरं लिहायचं. त्यानंतर इथे साइन थिटा बरोबर चार छेद पाच तर कॉस थिटा काढा. आता इथे आपल्याला हे सूत्र माहिती पाहिजे, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. आता इथे एक तर साइनची किंमत दिली जाईल किंवा कॉसची किंमत दिली जाईल, दोघांपैकी कोणाची तरी एकाची दिली जाईल. आपलं सूत्र लिहायचं, ज्याची किंमत दिली त्याची टाकून द्यायची. कोणाची किंमत काढायची आपल्याला? कॉस वर्ग थिटाची. मग कॉस वर्ग थिटाला इथंच ठेवायचा, एक जसा आहे तसा, साइन वर्ग थिटा अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा साइन वर्ग थिटा. मग एक वजा साइनची किंमत किती आहे? चार छेद पाच आहे. मग चार छेद पाचाचा वर्ग, एक वजा चाराचा वर्ग सोळा, पाचाचा वर्ग पंचवीस, तिरकस गुणाकार पंचवीस एके पंचवीस वजा सोळा भागिले पंचवीस. म्हणून कॉस वर्ग थिटा बरोबर पंचवीसातून सोळा गेले नऊ छेद पंचवीस. म्हणून कॉस थिटा बरोबर सगळ्यांची वर्गमूळ, नवाचं वर्गमूळ तीन, पंचवीसचं वर्गमूळ पाच. ओके.